चा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. शेवटी भारतीय जनता पार्टी म्हणून मी तर एवढं सांगेल की भारतीय जनता पार्टीने पहिला ठराव केला आहे महाराष्ट्रामध्ये की मराठा आरक्षणाला शंभर टक्के आमचा पाठिंबा आहे. कालही सभागृहात आमच्या सर्व आमदारांनी मराठा आरक्षणाची बाजू मांडली. राज्याची चौदा कोटी जनता, राज्याचे सर्व पक्ष, मी इतर पक्षाचे नाव घेईल कारण राज्याच्या सर्व पक्षांनी एकनाथ शिंदेजींनी जेव्हा बैठक घेतली तेव्हा राज्याच्या सर्वच पक्षांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही भूमिका मांडली. तेरा कोटी जनता मराठा आरक्षणाच्या पाठीशी आहे, राज्याचे सर्व पक्ष पाठीशी आहे, मंत्रिमंडळ पाठीशी आहे, विधिमंडळ पाठीशी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि माननीय मुख्यमंत्र्यांनीही म्हटलं आहे की विशेष अधिवेशन घेऊन या प्रश्नाला, शेवटी हा प्रश्न एवढा मोठा आहे की कायदेशीर सर्व बाबीत करूनच करावं लागेल. जर थोडी कमी जास्तपणा झाली तरी पुन्हा कोणतरी कोर्टामध्ये जाईल आणि कोणतरी अडवेल. यानंतर मराठा समाजाला कोणी दिशाभूल करू नये, मराठा समाजाला हक्काची न्याय जो मिळणार आहे त्याला न्यायाला वंचित ठेवू नये. त्यामुळे थोडं दोन दिवस लेट झालं चालेल, पण कायदेशीर पूर्ण केलं गेलं पाहिजे आणि कायदेशीरच आरक्षण दिलं पाहिजे. जे मनोज जरांगे पाटील साहेबाला अपेक्षित आहे तेच आरक्षण मिळालं पाहिजे. पण मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याची गरज आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण देताना ओबीसी समाजाचं कुठलंही नुकसान होऊ नये ही भूमिका सरकारची आहे, सर्व पक्षाची आहे. स्वतः शरद पवार साहेब बैठकीला होते, त्यांनी ती भूमिका मांडली आणि सर्वांनी सह्या केल्या आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण देताना ओबीसी किंवा इतर समाजावर कुठला अन्याय होणार नाही. आणि त्यामुळं मला वाटतं थोडं लेट झालं चालेल, दोन दिवस गेले चालतील, पण मराठा समाजाला टिकणार आरक्षण मिळलं पाहिजे या बाजूने मी आहे.
राज्यसभा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.